शिरढोण एस टी पिकअप शेड अस्वच्छतेच्या गर्तेत, गुटख्याच्या पिचकाऱ्या व कचऱ्याचे ढीग. शिरढोण तालुका शिरोळ येथील एस टी पिकअप शेड व परिसरात निर्माण झालेल्या घाणीच्या साम्राज्यामुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गुटख्याच्या पिचकाऱ्या व कचऱ्याचा ढीग यामुळे बस थांबा कचऱ्याच्या गर्तेत सापडला आहे.
दोन हजार दहा साली तत्कालीन आमदार चंद्रकांत पाटील यांच्या निधीतून सुमारे पाच लाख रुपये खर्चून एस टी पिकअप शेड बांधण्यात आलं. गेल्या तेरा वर्षात या एस टी पिकअप शेडची प्रचंड दुरावस्था झाली आहे. याकडे ग्रामपंचायत प्रशासन दुर्लक्ष करत आहे. शिवाय रंगरंगोटी व स्वच्छता याकडेही जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे प्रवाशी व विद्यार्थी यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. अरुंद रस्त्यामुळे याआधी बस सेवा बंद होती, मात्र रस्त्याचे रुंदीकरण झाल्याने पुन्हा बस सेवा सुरू झाली. त्यामुळे बस थांब्यावर प्रवाशांची वर्दळ दिसून येते. घाणीच्या साम्राज्यामुळे प्रवाशांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. प्रवाशांच्या आरोग्याशी खेळण्याचा प्रकार त्वरित थांबवून एस टी पिकअप शेडची स्वच्छता करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, शिरढोण.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.